अनेक कारणांमुळे तत्कालीन हिंदुस्थानच्या उत्तरेत मराठ्यांना अनेक शत्रू निर्माण झाले. त्याचा फायदा अफगाणिस्तानचा शासक अहमदशाह अब्दाली यानं पुरेपूर उठवला. त्याच्या युद्धनीतीचा अंदाज न आल्यानं पानिपतमध्ये मराठ्यांचा पराभव झाला, असं प्रतिपादन ज्येष्ठ इतिहास अभ्यासक डॉक्टर उदय कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. बावडेकर ट्रस्टच्या वतीनं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. हुकूमतपनाह रामचंद्रपंत अमात्य बावडेकर ट्रस्टच्या वतीनं ज्येष्ठ इतिहास अभ्यासक डॉक्टर उदय कुलकर्णी यांचं व्याख्यान झालं. पानिपतचा रणसंग्राम या विषयावर त्यांनी सविस्तर माहिती दिली. अध्यक्षस्थानी डॉक्टर जयसिंगराव पवार होते. यावेळी डॉक्टर कुलकर्णी यांनी अफगाणिस्तानचा शासक अहमदशाह अब्दाली याच्या कामगिरीचं आणि त्याच्या युद्धनीतीचं विवेचन केलं. अब्दालीनं दिल्ली आणि मराठा सैन्य यांच्यामध्ये आपली फौज पद्धतशीरपणे उभी केली. त्यातून मराठा सैन्याची उपासमार तर झालीच, शिवाय अनेक प्रमुख वीर धारातीर्थी पडले. या सर्वांचा परिणाम मराठा सैन्याचं मनोधैर्य खचण्यात होऊन पानिपतच्या लढाईत मराठ्यांचा पराभव झाला, असं विवेचन डॉक्टर कुलकर्णी यांनी केलं. ज्येष्ठ इतिहास संशोधक लेखक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी अब्दालीच्या युद्ध रणनीतीची माहिती दिली. यावेळी आरमार प्रतिकृती संग्राहक कुमार गुरव यांचा विशेष सत्कार झाला. यावेळी पंत अमात्य बावडेकर ट्रस्टचे सचिव नीलराजे पंडित बावडेकर, डॉक्टर अमर आडके, हेमंत साळोखे, संदीप चौगुले, सतीश घाटगे, साधना घाटगे, माणिक मंडलिक, सुनील पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.